अलीकडे सत्य, प्रामाणिकपणा आणि इमानदारी या सगळ्या गोष्टी काळाच्या पाईपलाईनमध्ये वाहत गेल्यात. हा, अगदी गरिबाच्या झोपडीमधून आलेले, कष्ट करणारे, मेहनत करून मोठं झालेले, राज्याच्या मंत्रिपदावर गेलेले आणि ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर कठोर परिश्रमातून याने यश मिळवलं, प्रामाणिकपणाच्या जीवावर यश मिळवलं, अशा प्रकारच्या वल्गना आपण ज्यांच्या बाबतीमध्ये करतो ते अत्यंत लबाड आहेत, खोटारडे आहेत. त्यांच्या अंगामध्ये सत्तेची नशा घुसलेली आहे आणि ते इतकं खोटं बोलतायत सातत्याने. त्याचा एक अत्यंत उत्तम नमुना म्हणजे महाराष्ट्राचे औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ. हा तेच झिरवळ जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, अजित पवारांचे अत्यंत लाडके आहेत, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपसभापती पदीही ते महाविकास आघाडीचं सरकार असताना विराजमान होते आणि सातत्याने बोलायचे की मला अजिबात बेमानी खपत नाही, खोटं खपत नाही, प्रामाणिकपणे मी माझं जीवन जगणारा मनुष्य आहे. मी काय भजनं केली, कीर्तनं केली, तमाशात काम केलं, सगळं इमानदारीनं ते विधानसभेमध्ये सांगतात. असं एक सत्य बोलणारा माणूस जेव्हा राज्याच्या मंत्रिपदावर जातो आणि खोटं बोलू लागतो तेव्हा महाराष्ट्राला आता असत्याची वाळवी लागली आहे काय, याचा आता एक नवा प्रश्न पडतो. आणि मग नरहरी झिरवळ हे कसे लबाड आहेत त्याची अनेक उदाहरणं किंवा अनेक पुरावे आपल्याकडे आहेत. ते काय पुरावे आहेत या संदर्भात आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहात Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं लोकप्रिय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. हा तर नरहरी झिरवळ हे जेव्हा जळगावमध्ये गेले, जळगावमधून आता त्यांची ते महाराष्ट्राचा अमृत कलश यात्रा वगैरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गटाची सुरू आहे. आणि मग या यात्रेमध्ये जेव्हा त्यांनी भाषणं वगैरे केली आणि पत्रकारांनी त्यांना विचारलं की अहो मंत्री महोदय, मंत्री महोदय तुम्ही राज्याचे अत्यंत जबाबदार आणि कॅबिनेट मंत्री आहात, हे सांगा की निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती. आता निवडणूक संपूनही आता बरेच दिवस झालेले आहेत, एकवीसशे रुपये कधी देणार आहात असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी विचारला तेव्हा हे झिरवळ महोदय म्हणाले की आम्ही कधी म्हणलो होतो एकवीसशे रुपये देणार आहोत, आम्ही म्हणलोच नव्हतो, अजिबात अशा पद्धतीची अधिकृत तुम्ही घोषणा केलीच नव्हती. अशा पद्धतीची विधानं त्यांनी केली. त्या त्यांच्याच तोंडून ऐका जरा, हे ऐका काय म्हणतात झिरवळ.
पण सरकार सरकार बसण्याच्या आधी एकवीसशे रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र मिळताना आता पंधराशेच मिळतात आहे.
एकवी एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही.
हा, तर ही झिरवळ यांचे हे विचार आहेत. बघा किती हुशार मनुष्य आहे हा, की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे नेते अगदी सगळे सर्रास नेते, अगदी खालच्या छोट्यातल्या छोट्या गल्ली बोळातल्या कार्यकर्त्यापासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत सर्वजण अगदी महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत होते की आमचं सरकार जर पुन्हा आलं तर आम्ही एकवीसशे रुपये महिलांना दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या या लाडक्या बहिणी आहेत आणि आम्ही त्यांचे हे अत्यंत लाडके भाऊ आहोत, अशा प्रकारची घोषणा त्या करत होते. आता महाराष्ट्रामध्ये किंवा त्याही वेळेला महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या अगोदर ज्यांच्याकडे महिला आणि बालकल्याण खातं होतं ना, त्या आदिती तटकरे, त्याही राष्ट्रवादी काँग्रेसच्याच, त्या सुद्धा असं म्हणाल्या होत्या की एकवीसशे रुपये आम्ही देणार म्हणजे देणार, त्यात अजिबात बेमानी करणार नाही. हे मी नाही सांगत आहे, तुम्ही त्यांचंही जरा हे स्टेटमेंट ऐका.
आणि एकवीसशेचा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं पंधराशेचं पूर्ण केलेलं आहे तसं एकवीसशेचं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही.
ऐकलं तर आता नरहरी झिरवळ हे किती खोटं आणि लबाड बोलले त्याचा एक महत्त्वाचा पुरावा आदिती तटकरे यांच्या बाबतीमध्ये दिलेला आहे. आदिती तटकरे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देणार म्हणजे देणार, देणार म्हणजे देणार अशा पद्धतीची घोषणा केली होती. अहो आदिती तटकरे तर काय ज्युनियर मंत्री आहेत, त्या भले त्यांच्याकडे मोठं खातं असलं तरी सुद्धा, परंतु राधाकृष्ण विखे पाटील जे काँग्रेसमधून, मी, मी म्हणणार नाही कशाला घाबरून वगैरे पळाले तिकडे भाजपमध्ये, तर काँग्रेसमधले एकेकाळी विरोधी पक्ष नेते राहिलेले, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्यांचा त्या काळामध्ये डोळा होता असे राधाकृष्ण विखे पाटील सुद्धा महिलांना एकवीस हजार रुपये देणार असं सातत्याने आपल्या भाषणामध्ये म्हणतायत आणि त्यांचं एक भाषण आम्हालाही सापडलंय, आपण तेही जरा ऐका.
सरकार खटाखट नाही आहे, आमचं पटापट देणारं सरकार आहे. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या महिला भगिनीच्या खात्यामध्ये पटापट पैसे गेले. सहावा हप्ता निवडणूक संपले, लोक म्हटले आता तुमचे पैसे येणार नाही. सहावा हप्ता पाठवला आपल्या खात्यामध्ये. आणि आता अर्थसंकल्प झाला एकदा आमचा मार्चमध्ये की मग पंधराशे ते एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आपल्या भगिनीच्या खात्यामध्ये.
बघा आता नरहरी झिरवळ त्यांचं विधान, त्यांची ती बेमानी किंवा त्यांचा तो खोटेपणा आदिती तटकरे आणि राधाकृष्ण विखे पाटील या दोघांनी त्यांचा बेमानी त्यांची उघडी पाडली की नाही पाडली. आता झिरवळ साहेबांनी अशा प्रकारची विधानं करून आपण आपलं सरकार किंवा आम्ही मंत्री महोदय हे सगळे आम्ही किती लबाड आहोत, जनतेची दिशाभूल आम्ही लोक कसे करत आहोत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांचा अत्यंत उत्तम असा नमुना आहे. आणि मग महायुती सरकारच्या या घोषणेला बळी पडून महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी महायुतीला जोरदार मतदान केलं असं आपण गृहीत धरू किंवा केलं. आता केलं न केलं का ते ई व्ही एम घोटाळा झाला हा एक मोठा वादाचा प्रश्न आहे, परंतु ई व्ही एम थोडंसं बाजूला ठेवून या लाडक्या बहिणींनी या लाडक्या भावांना म्हणजे तीन लाडके भाऊ devendrafadnavis, अजित पवार आणि eknath शिंदे यांना मतदान केलं असं आपण गृहीत धरू. तर यांच्याबद्दल ते एक एक लाडके भाऊ जे की नरहरी झिरवळ यांचे नेते आहेत, नरहरी झिरवळ यांचं श्रद्धास्थान आहे, नरहरी झिरवळ यांचं काय आदरास्थान आहे, हे आदरस्थान श्रद्धास्थान हे नरहरी झिरवळ यांचे भगवंत अजित पवार हे या संदर्भामध्ये एकवीसशे रुपयाच्या संदर्भामध्ये काय म्हणतायत ते जर आपण ऐका.
त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
आता मला सांगा, नरहरी झिरवळ साहेबांच्या त्या खोटेपणाला उघडं पाडणारे किती पुरावे झाले? आदिती तटकरे झाल्या, राधाकृष्ण विखे पाटील झाले आणि खुद्द अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि राज्याच्या अर्थखात्याचे मंत्री सुद्धा आहेत. या तिघांची ही जी स्टेटमेंट आहे, ती भाषण आहेत, खरं म्हणजे झिरवळ यांना कोणीतरी पाठवली पाहिजे किंवा त्यांना कोणीतरी ऐकवलं पाहिजे की तुम्ही झिरवळ कसं वेड्यासारखं खोटं बोलताय का, तुम्हाला सुद्धा केंद्रातल्या लोकांचे गुण लागले, पंधराशे रुपये पंधरा लाख रुपये खात्यावर टाकणार होतो असं एकेकाळी नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जनतेला दिलेलं एक आश्वासन होतं. पुढं ते इलेक्शन किंवा निवडणूक का जुमला होत आहे असं म्हणून ते आश्वासन त्यांनी बाजूला टाकलं, असं तो विषय सोडा. त्याचाच गुण आता महाराष्ट्रातल्या नेत्याला सुद्धा लागतोय. आणि महाराष्ट्रामध्ये जशी एकेकाळी हरित क्रांती झाली, धवल क्रांती झाली, कृषी क्रांती झाली, औद्योगिक क्रांती झाली, शैक्षणिक क्रांती झाली, तर आता ही खोटेपणाची क्रांती, असत्याची क्रांती सध्या महाराष्ट्रामध्ये होते की काय असा प्रश्न आता निर्माण निर्माण होत चाललाय. आणि प्रत्येक मंत्री, प्रत्येक आमदार या महायुती सरकारचा जिथं संधी मिळेल तिथं लबाड आणि खोटं बोलण्याचं काम सध्या करतोय. आता ठीक आहे, आदिती तटकरे या ज्युनियर आहेत किंवा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातामध्ये काय आहे, ते बिचारे दुसऱ्या पक्षातून इकडे आलेले आहेत आणि अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळं आणि महाराष्ट्राची तिजोरी जरा थोडीशी जेमतेम असल्यामुळं देव देव म्हणतायत, परंतु त्यांनी नाकारलेलं नाही. पण यांच्याकडे हे काय महत्वाचे आहे, त्यापेक्षा तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री हे दोन महत्वाचे आहेत. या दोघांनी कधी अशा पद्धतीचा शब्द दिला होता काय, असा प्रश्न बावळट भक्तांना नेहमीच पडत असतो. ही भक्त मंडळी एक अजब मंडळी आहे. तर सध्या या महायुतीचे समर्थक की eknath शिंदे साहेबांनी हा शब्द दिलता का, किंवा devendrafadnavis साहेबांनी, म्हणजे महाराष्ट्रातले हे दोन महान नेते आहेत, त्यांनी दिलता का, असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्याचाही पुरावा मी घेऊन आलेलो आहे. eknath शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री, महायुती सरकार, महाराष्ट्र, एकवीसशे रुपयाबद्दल ते काय म्हणतात हेही ऐका.
माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये मी बोलतो की काय विरोध करतायत, कशी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशी धडकी भरली आहे, त्याच्यावर मी बोलतो. पण आता जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणी बहिणींना पंधराशे वरून दोन हजार एकशे रुपये, एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
आता झिरवळ साहेब, तुम्हाला आणखीन किती पुरावे द्यायचे? यापेक्षा काही वेगळे पुरावे असू शकतात का? लाडक्या बहिणीचे महाराष्ट्रातल्या तुम्ही किती फसगत करताय, लाडक्या बहिणींना तुम्ही किती खोटं बोलताय. अरे ज्या बहिणीनं तुमचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणलं आणि झिरवळ साहेब तुम्ही आता लाल दिवा घेऊन पडताय, मंत्री झाला त्या ला लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने झाला आणि त्यांच्याबरोबर बेईमानी करताय, खोटं बोलताय. तर तुम्ही असा प्रश्न उपस्थित कराल की ठीक आहे ठीक आहे, परंतु महायुतीचं जे सरकार होतं त्याचे प्रमुख हे मुख्यमंत्री eknath शिंदे नव्हते तर devendrafadnavis होते. देवेंद्र फडणवीसांनी असा शब्द दिला होता का, असा प्रश्न तुम्ही उपस्थित करू शकता. तुम्ही भव्य आणि मोठी माणसं आहात, तर त्याचाही पुरावा मी घेऊन आलोय. ऐका, आजचे मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि या महायुतीचे नेते devendrafadnavis एकवीसशे रुपये या विषयावर काय म्हणतात
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
ऐकलं? आता मला सांगा, हे पाच जणांची ही भाषणं, ही स्टेटमेंट झिरवळ साहेबाला कोण पाठवणार आहे की नाही पाठवणार आहे? आणि झिरवळ साहेबाला कोणीतरी सांगितलं पाहिजे की गरीब घरातून आले, चार पत्र्याच्या घरातून आलेले गरीब, अतिशय कष्ट करणारे, मेहनती, इमानदारीच्या जीवावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ज्यांनी स्थान मिळवला, असं तुम्ही सातत्याने इमानदारीच्या गोष्टी करताय, तर तुमच्यासारखा बेमान, तुमच्यासारखा असत्य, तुमच्यासारखा लबाड मंत्री महाराष्ट्रामध्ये आता दुसरा सुद्धा शोधावा लागणार आहे. तसा दुसरा शोधावा लागणार आहे म्हणण्यापेक्षा लबाडांचीच संख्या फार मोठी आहे. त्यांची एकाएकाची एकाएकाची लबाडी बाहेर येते आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा या लोकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेची या लोकांनी कशी फसवणूक केली, महाराष्ट्रातल्या जनतेची कशी दिशाभूल केली. हे सगळे महायुतीचे लोक कसे लबाड आहेत त्याची अनेक उदाहरणं आपल्या समोर येत आहेत. याच बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुमचं कर्ज माफ करतो असं कोण म्हणालं होतं, इथपर्यंत या लोकांची मजल सध्या मा या लोकांची महायुतीतल्या लोकांची जाते आहे. आणि तिकडे पाहावे तिकडे यांची जी लबाडी सुरू आहे ही लबाडी महाराष्ट्रातल्या जनतेच्या आता हळूहळू पूर्णपणे लक्षात येत आहे. आज इतकंच की नरहरी झिरवळ हे जर तुम्हाला कुठं भेटले, सापडले किंवा एखाद्या भागामध्ये असंच भाषण करण्यासाठी वगैरे आले तर त्यांना हा रिंगणचा व्हिडिओ आपण जवळ जरूर दाखवा की झिरवळ साहेब तुम्हाला पाच अत्यंत महत्त्वाचे पुरावे तुमचे तुम्हाला एक आरसा दाखवलेला आहे, त्या तुमच्या आरशामध्ये तुमचा चेहरा निरखून पहा आणि पुन्हा कुठं असं बोलू नका की आम्ही अशा पद्धतीचं आश्वासन महिलांना कुठं दिलं होतं. तुमच्यानं हे आश्वासन पाळणं झालं नाही, तुमची हे आश्वासन पाळण्याची ऐपत नाही, तुम्ही लोक खोटे आहात, तुम्ही लोक असत्य आहात. हे महाराष्ट्रातल्या सर्व महिला भगिनींना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आता कळून चुकलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.